थोडीशी लिंकला ग्रुपला लिंक, लिंक शेअर करा सगळ्यांना स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सगळ्यांना तर सगळ्यांनी लाईव्ह स्वामींचं नामस्मरण करायचं आहे बऱ्याचशा ताई आज नामस्मरण करण्यासाठी आलेले आहेत तर स्वामी माऊलींचं सामुदायिक नामस्मरण करायचं आहे तर बघा स्वामी उद्या जाणार आहेत तर सगळ्यांच्या मंत्र पुष्पांजली किंवा सगळ्यांच्या नामस्मरणाने आपण स्वामींचं आगमन पण करणार आहेत बऱ्याचशा ताई आणि स्वामी बऱ्याचशा स्थाईंच्या घरी विराजमान होणार आहेत जे जे स्वामींची मूर्ती घेतली त्यांच्या त्यांच्या स्वामींची काळजी खूप छान प्रकारे घ्यायची चाललेली आहे कारण थंडी आहे तर स्वामी व्हिडिओ किंवा लाईव्ह संपल्यानंतर सगळ्या स्वामी स्वेटर वगैरे घालायचं आहे तर, तर तेन तेन ही स्वामींची मूर्ती आहे ती जळगावला जाणार आहे तसंच हे का कराडच्या ताई आहेत त्यांनी त्यांच्या गाडीमध्ये ठेवण्यासाठी ही माऊलींची पाच इंच मूर्ती घेतलेली आहे आणि हे स्वामी शीतलताईकडे इकडे जाणार आहेत आज गेलेच नाहीत कारण ताईंना उद्या हवे तर बघा काल स्वामींचा लाईव्ह मंत्र पुष्पांजली आपण सर्वांनी केली त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सुद्धा खूप खूप धन्यवाद कारण तुम्ही सुद्धा खूप मनापासून सेवा करताय तसंच स्वामींच्या सेवेतून तुमचं चांगलं आणि कल्याण हो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या लाईव नामस्मरणाला सुरुवात करते श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय सगळ्या ताईंनी शेवटपर्यंत नामस्मरण करायचं आहे बरं का बऱ्याच ताई नामस्मरण अर्धवटच ठेवतात असं करू नका कारण नामस्मरणातून खूप चांगली प्रचिती खूप चांगले अनुभव येतात आपला कर्मभव कमी होतो आणि जेवढं नामस्मरण आपलं होईल तेवढं आपण स्वामी माऊलींपर्यंत पोहोचतो स्वामी माऊलींनी आपला आवाज ऐकण्यासाठी आपल्याला त्यांचं लाईव्ह नामस्मरण किंवा सामुदायिक नामस्मरण किंवा तुमच्या घरामध्ये आशे तुम्ही असे बघा दोन तीन किंवा एक अगरबत्ती लावून तुम्ही नामस्मरण स्वामी मुलींचं करू शकता बऱ्याचशाच काही संकटात आहे दुःखात आहे तर त्यांना मार्ग सापडत नाही आहे तर स्वामींच्या नामस्मरणातून बघा तुम्हाला मार्गसुद्धा सापडेल आणि स्वामी तुम्हाला चांगला मार्ग दाखवतील स्वामींची सेवा स्वामींची भक्ती ही डोळस आहे कोणतीही अंधश्रद्धा नाही आहे जो सेवा करतो त्याला प्रचिती येते आणि ज्याला स्वामी कळले त्याला स्वामींबद्दल मी सांगायची काहीच गरज नाही आहे कारण स्वामी कळण्यासाठी स्वामींना जाणून घ्यावं लागतं स्वामींची सेवा करावी लागते माऊलीच्या सानिध्यात राहावं लागतं आणि माऊलीच्या सानिध्यात राहिल्यानंतर आपल्यासुद्धा आयुष्याचं कल्याण होतं तर कोणकोण लाईव्ह नामस्वर शेवटपर्यंत करणार आहे त्या त्यांनी मेसेज करा श्रीस्वामी समर्थ रोहिणीताई श्रीस्वामी समर्थ सुरेश श्रीस्वामी समर्थ सुवर्णताई श्रीस्वामी समर्थ सुनीता कोळीताई श्रीस्वामी समर्थ तनुजाताई श्रीस्वामी समर्थ जास्तीत जास्त लाईव्ह शेअर करा जेणेकरून नामस्मरणाला जास्त आपण सेवेकरी जोडू आणि नामस्मरणाचं जास्त नितीन श्रीस्वामी समर्थ दादा नितीन सावंत श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ लाईक कंटिन्यू चालू ठेवायची आणि कंटिन्यू कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ प्रत्येकाने लिहायचं आहे श्री स्वामी समर्थ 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 Shri Swami Samarta, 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 Shri Swami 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 Shri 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 Samarta, समर्थ श्री स्वामी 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 समर्थ समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ

स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्र श्री स्वामी समर्थ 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 Sriisva mi se mrtev, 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 sriisva mi se mrtev. श्री स्वामी समर्थ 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 श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा आदिराज राजाधिराजयोगिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरु श्री गुरु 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 श्री गुरु श्री गुरुदेव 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 दत्त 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 गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त

シリゴデイウダッタ、シリゴデイウダッタ、シリゴデイウダッタ、シリゴデイウダッタ。

श्री गुरुदेव दत्त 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 ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 श्री गुरुदेव दत्त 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 シリグルデイオダッタ、シリグルデイオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグルディオダッタ、シーグーグルデダッタ、シーグーグルデダッタ、シーグーグルデダッタ、 श्री गुरदेव दत्त श्री गुरुदेव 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 दत्त ಅದೂತಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದ್ರೀ ಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಮಹಾರಾಜಕೇ ಜಯ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ ಶಿ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಭಕೇಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮಸ್ತು ತೇ ಸರ್ವಂಗಲಾಂಗಲ್ ಶಿವೆದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯತ್ರಂಬಕೇಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮಸ್ತುತೆ ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्री महालक्ष्मीदेवै नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव्याय नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओम श्री महालक्ष्मी देव्याम ओम श्रीमहालक्ष्मीदेव नम ओम श्री महालक्ष्मीदेव नम ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद् वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद् वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ॐ श्रीमहालक्ष्मीद्वै नमः ओम श्रीमहालक्ष्मीदं वैन ओम श्री महालक्ष्मी ओमहालक्ष्मी वैन ओम श्रीमहालक्ष्मीदेव वैन ओम श्रीमहालक्ष्मीद वैन ओम श्रीमहालक्ष्मीद वैन ओम श्रीमहालक्ष्मीदवै नम ओम श्रीमहालक्ष्मीद वैन ओम श्रीमहालक्ष्मीदं वैन ओम श्रीमहालक्ष्मीदंवै नम ಓಂ ಶ್ರೀಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದಿವೈಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದವ್ಯಾಯ ನಮಃ ಓಂ ಶ್ರೀ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ದವ್ಯಾಯ ನಮಃ ಸರ್ವಂಗಲ ಮಾಂಗಲ್ೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಭಕೇ ಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮಸ್ತು ತೇ ಸರ್ವಮಾಂಗಲ್ ಶಿವೆ ಸರ್ವಾದ ಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇತ್ರಭಕೇಗೌರಿ ನಾರಾಯಣೀ ನಮಸ್ತು ತೇ ಸರ್ವೀಸ್ವಾಮಿ ಸಮರ್ಥ ಆ उद्या पुन्हा एकदा लाईव्ह नामस्मरणमध्ये आपण सगळे भेटूयात पहिल्यासारखं स्वामींचं पुन्हा एकदा नामस्मरण चालू करूया सामुदायिक